आणि आज प्रचाराचा खरं म्हणजे नांद्रेगावात पहिला शुभारंभ. सदर या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आलेले आदरणीय आमचे ज्येष्ठ मदन पाटील, त्याचप्रमाणे नांद्रेगावचे सरपंच सौ पूजाताई भोरे, यानंतर नांद्रेगावचे ज्येष्ठ नेते आदरणीय यनेदादा पाटील आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबंडा पाटील, त्यानंतर खरेदी विक्री संघाचे संचालक आदरणीय चंद्रकांत भाऊ शेटे, नांद्रे विविध कार्यकारी सहकारीचे सोसायटी चेअरमन आदरणीय मनोज पाटील, सामाजिक कार्यकर्ते महावीर भोरे, डेप्युटी सरपंच अमित पाटील, त्याचप्रमाणे नावरसोडी गावून आलेले आमचे गावचेच खास करून शिवाजीबापू चव्हाण, सर्वांचाच मी इथं नावाचा न उल्लेख करता आपण आलेले सर्व भाऊंच्यावर प्रेम करणारे, वसंतदादा घराण्यावर प्रेम करणारे आलेले सर्व नांद्रे ग्रामस्थ यांचं मी स्वागत करतो. आज खरं तर प्रचाराचा पहिला शुभारंभ इथं नांद्रे गावात होतोय, पण आठवण येते भाऊंची. भाऊंचं कुठलेही काम असलं की सुरुवात नांद्रे गावातनं व्हायची आणि नांद्रे गावात एकदा उत्साह, एकदा वातावरण पेटलं की जिल्ह्यात पेटायचं, त्याप्रमाणे स्वर्गीय मदन भाऊंची आठवण येत्या. आणि आज आम्हाला आतुरता होती की वहिनी साहेबांच्या बरोबरांच्या दरबारात नारळ वाढून आज कार्यक्रमाची सुरुवात बी झाली. खरं तर अधिकृत असे काँग्रेस पक्षाचेच आमचे उमेदवार होते. वहिनी साहेबांनी मागणी सुद्धा केली ते पक्षाकडून, पण का कुणास ठाऊक पक्ष वसंतदादा घराण्यावर मला वाटतं रुसलेच. कधी आम्ही मागणी केली की त्यावेळी आम्हाला कधीच डावललं जात आहे, कधीच आमची मागणी मान्य केली नाही.